नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पीक विम्याचे एकवीसशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, राज्य सरकार दोन दिवसांत देणार हप्ता. मित्रांनो, या पीक विम्याचे एकवीसशे साठ रुपये आता येणाऱ्या दोन दिवसांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. शेतकरी मित्रांनो, शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने आपला पहिला हप्ता थकविल्याने बावीस जिल्ह्यांमधील जवळपास एकवीसशे साठ कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींअंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला सातशे कोटींचा पहिला हप्ता दोन दिवसांमध्ये देणार आहे. कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल, असे कृषी विभागाने म्हटले आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये पिकांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. काही ठिकाणी नुकसान वाईट स्प्रेडमध्ये गेले आहे. राज्यातील चौपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली. मात्र राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला नाही. त्यामुळे विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची याचा आकडा विमा कंपन्या आणि कृषी विभागाकडे आहे. पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने आपला पहिला हप्ता देणे आवश्यक आहे. राज्याला जवळपास सातशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. राज्य सरकार दोन दिवसांमध्ये विमा हप्ता देणार आहे, असे कृषी विभागाने सांगितले. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. या बावीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पंचावन्न कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून सातशे पाच कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबती बाबीमधूनच भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक विमा कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एकवीसशे साठ हजार लाख कोटी रुपये येणाऱ्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेतलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर या शेतकरी जिल्ह्यातील शेतकरी असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही नेमके आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबत, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.